नमस्कार मित्रांनो, Modern Farming and Business YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुमच्या फार्मवरील छोटे छोटे करडं जे आहेत ते अंगाला जर खाजत असतील, आता तुम्ही पाहू शकता हे करडं पहा कशा प्रकारे अंगाला खाजत आहे. अशा प्रकारे जर अंगाला खाजत असतील, परेशान असतील तर समजून घ्यायचं की त्यांच्या अंगावरती पिसवा झालेले आहेत. पिसवा, त्याला आपण पिसा म्हणतो, व्हप्पा म्हणतो. तर काय करतात मित्रांनो, ते पिसवा अंगावरती बसून शरीरातलं रक्त ओढतात आणि त्याने या पिल्लांच्या अंगाला टोचल्यासारखं होतं, टाचणी टोचल्यासारखं होतं, खाज येते, त्याच्यामुळे हे खाजतात. मित्रांनो, या पिसवांचं प्रमाण जर वाढलं तर त्याच्यामुळे करडांची जी वजन वाढ आहे ती थांबते. करडं हे परेशान असतात, खाण्यापिण्यावर त्यांचं लक्ष राहत नाही, व्यवस्थित पद्धतीने त्यांची वाढ जी आहे ती होत नाही. म्हणून या पिसवांवरती योग्य काळामध्ये नियंत्रण करणं हे अत्यंत गरजेचं असतं. म्हणून या व्हिडिओमध्ये मी हाच उपाय घेऊन आलो आहे मित्रांनो, की या पिसवांवरती कशा प्रकारे नियंत्रण करायचं आहे, तेही अवघ्या एकाच मिनिटामध्ये या पिसवांवरती नियंत्रण होऊन जाईल आणि सगळ्या अंगावरील पिसवा जे आहेत त्या मरून जातील. आता तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे करडू कशा प्रकारे अंगाला खाजतंय. हे पिसवा जे आहेत त्या या करडांना खूप परेशान करून टाकतात. इतकं परेशान करतात की ते एका जागेवर बसू शकत नाही, व्यवस्थित पद्धतीने पितही नाही, व्यवस्थित पाला खातही नाही. मग त्याच्यामुळे मित्रांनो यांचा डायरेक्ट वजनवाढीवरती फरक त्याचा पडत असतो. म्हणून या पिसवांवरती नियंत्रण जे आहे ते वाढायच्या पहिले, हे पिसवा जे आहेत यांची वाढ ही अत्यंत झपाट्याने असते. पाहता पाहता अवघ्या 2-3 दिवसामध्ये त्या डबलच्या टिबल होऊन जातात आणि पाहता पाहता सगळ्या अंगावरती पसरून जातात. आणि आपण जर केसांना हात लावला तर तुडू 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 इकडून तिकडे तिकडून इकडे उडत असतात. दुसऱ्या कोणत्याही मित्रांनो औषधांनी ह्या लवकर जात नाही. म्हणून शेळीपालक जे आहेत ते खूप परेशान होतात की नेमकं याला काय करायला पाहिजे. मित्रांनो, ह्या जर एकदा वाढल्या तर सगळ्या शेडमध्ये पांगतात. ह्या करडांनाच नव्हे तर मग दुसऱ्या शेळ्यांना देखील परेशान करतात. शेळ्यांनाच नव्हे तर माणसांना देखील त्या परेशान करतात. अंगावरती चढतात, डसतात, खूप त्याची खाज मित्रांनो येत असते. त्याच्यामुळे मित्रांनो याच्यावरती आपल्याला काय उपाय करायचा आहे तर सोपा उपाय आहे. टीक आउट नावाची साबण आहे मित्रांनो. टीक आउट ही कोणत्याही व्हेटरनरी मेडिकलमध्ये तुम्हाला मिळून जाईल. ही टीक आउट साबण जी आहे ही आणायची आहे आणि आपण जशा प्रकारे आंघोळ करतो तशाच प्रकारे ह्या पिल्लांना आंघोळ घालायची आहे. मित्रांनो, ती साबण जी आहे ती 10 मिनटं अंगाला राहू द्यायची, नंतर धुवून टाकायची. 100% फरक तुम्हाला जाणवेल. अवघ्या 1 मिनिटामध्येच त्या सगळ्या पिसवा मरताना तुम्हाला दिसतील, मरून त्या गळून जातील. मग मित्रांनो या पिसवांपासून अशा प्रकारे पिल्लांचं संरक्षण होईल आणि तुमचे पिल्लं जे आहे ते खूप छान पद्धतीने वजन वाढ खेळतील, कूदतील आणि मित्रांनो व्यवस्थित पद्धतीने आपलं अन्नपाणी जे आहे मित्रांनो ते खातील.
तर चला मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ खरंच आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओस लाईक करा. ह्या व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब लिहिलेलं आहे, त्याच्यावरती क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर. तर चालेल मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करणं महत्त्वाचं आहे, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटू अशाच प्रकारच्या एका नवीन आणि एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.